जरांगेंना पाठिंब्यासाठी पाटणे फाटा येथे एकोणतीस रोजी धरणे आंदोलन. मनोज जरांगेंची भूमिका हीच चंदगड तालुक्यातील मराठी बांधवांची भूमिका असून एकोणतीस तारखेला मराठा योद्धा मनोज जरांगे मुंबईला मराठा आरक्षण लढाई पुन्हा नव्याने सुरू करत आहेत. त्याला पाठिंबा म्हणून पाटणे फाटा येथे एकोणतीस ऑगस्टला धरणे आंदोलन करण्याचा निर्णय कोवाड येथे चंदगड तालुक्यातील मराठा बांधवांच्या बैठकीत घेण्यात आला आहे. प्राध्यापक दीपक पाटील म्हणाले, चंदगड तालुक्यातील मराठा बांधव मनोज जरांगेच्या भूमिकेला पाठबळ देणारे आहेत. त्यांना पाठबळ देण्यासाठी तालुक्यातील सकल मराठा बांधव एकोणतीस ऑगस्ट रोजी अकरा वाजता पाटणे फाटा येथे धरणे आंदोलन करणार आहेत. तरी मराठा बांधवांनी पक्षीय झेंडे बाजूला सारून गट तट विसरून एकत्र येऊन मराठा समाजाची ताकद दाखवली पाहिजेत, असे आवाहन त्यांनी केले. शंकर मनवाडकर यांनी मराठा बांधवांकडे असणारी उत्पादनाची साधने कमी होत आहेत, जमिनीची वाटणी होत आहे, त्यामुळे अनेक कुटुंबांना जागविणारा मराठा समाज आज गरीब झाला आहे. त्याला राजकारणाची कीड लागली आहे. त्यामुळे आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी एक होऊन मनोज जरांगेच्या भूमिकेला पाठिंबा देऊ, असेही त्यांनी सांगितले. पिनू पाटील म्हणाले, मराठा समाजाचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी होऊ आणि मराठा समाजाची ताकद दाखवू, असे त्यांनी सांगितले. यावेळी मनोज जरांगेच्या भूमिकेला पाठिंबा देणारे ठराव सर्वानुमते पास करण्यात आले. धरणे आंदोलनावेळी मुंबईला जाण्याचे धोरण जाहीर करण्यात येईल, असे प्रभाकर खांडेकर यांनी सांगितले. बैठकीला विलास पाटील, एम जे पाटील, पांडुरंग जाधव, प्रभाकर खांडेकर, रामचंद्र वन्हाळकर, गोविंद पाटील, पिनू पाटील, नारायण कनुकले, लक्ष्मण बामणे, दयानंद लांडे, गजानन राजगोळकर व मराठा बांधव उपस्थित होते.
मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मराठा नेते मनोज जरांगे एकोणतीस तारखेपासून आझाद मैदानावरती जाणार आहेत. मनोज जरांगेला या चंदगडच्या समस्त मराठा समाजाच्या बांधवांच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज इथं मराठा समाजाच्या सर्व मान्यवरांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की चंदगड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश चतुर्थी सण साजरा केला जातो आणि त्यामुळे मनोज जरांगे साहेबांना तर पाठिंबा द्यायचा आहे, तो पाठिंबा चंदगड तालुक्याच्या मध्यवर्ती पाटणेफाटा येथं सर्व मराठा समाजांचे धरणे आंदोलन घेण्यात येतील. या धरणे आंदोलनामध्ये समस्त मराठा समाजातील सर्व लोक इथं सहभागी होणार आहेत आणि मराठा समाजाच्या जो मराठा योद्धा माननीय जनो मनोज जरांगे हे आझाद मैदानाला जे एकोणतीस तारखेला जाणार आहेत त्याला व्यापक प्रमाणात आम्ही इथं पाठिंबा देणार आहोत. एकोणतीस तारखेला सकाळी ठीक अकरा वाजता पाटणेफाटा येथे समस्त मराठा समाज चंदगड तालुक्यातील जमा होणार आहे आणि एक तास धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
मनोज जरांगे सारखा योद्धा मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं यासाठी अतिशय पोट तिटकीपणानं काम करतायत आणि त्यांच्या या आंदोलनाला चंदगडवासियातील संपूर्ण मराठी समाजानं प्रचंड संख्येनं उपस्थित राहून त्यांना पाठिंबा देणं आपलं प्रत्येकाचं काम आहे. आणि म्हणून आज जी या ठिकाणी बैठक झाली, त्या बैठकीच्या असं ठरलं आहे की एकोणतीस तारखेला जे आझाद मैदानावरती मनोज जरांगे साहेब जे आंदोलन करणार आहेत, त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सकाळी अकरा वाजता एकोणतीस तारखेला पाटणे फाटा येथे एक तासाचा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी चंदगड तालुक्यातील तमाम मराठी बांधवांनी बहुसंख्य संख्येने तिथं उपस्थित राहून या पाठ आंदोलनाला पाठिंबा द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.